seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की सध्या एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे गोव्याच्या दरम्यान तयार झालेलं असून ते ओव्हर the land म्हणजेच जमिनीवर सध्या सक्रिय आहे आणि त्यामुळे काही भागात महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. शिवाय बंगालच्या उपसागरातही नव्याने बाष्पनिर्मिती होत असल्यामुळे बंगालच्या उपसागरातही लवकरच कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल असा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आता नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज पुढील चार दिवसामध्ये भारतीय हवामान खात्याने दिला आहे. मात्र अरबी समुद्रात तयार झालेली सिस्टम संदर्भातील माहिती आता वेबसाईटवरून काढण्यात आलेली आहे आणि आपण बघतो की एक डिप्रेशन गोव्याच्या दरम्यान तयार झालेलं असून ते किनारपट्टी भागावर सध्या सक्रिय आहे. दक्षिण कोकणाच्या भागामध्ये त्याचा सध्या प्रभाव सक्रिय आहे आणि त्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुण्याच्या काही भागामध्ये आणि सोलापूरच्या काही भागामध्ये पावसाळी प्रभाव वाढलेला आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये अठ्ठेचाळीस तासात मान्सून केरळात दाखल होईल अशा प्रकारचा दावा केला होता. केरळात मान्सून दाखल होईल, तर आता आपण बघतो की तामिळनाडूचा बहुतांश भाग, दक्षिण कर्नाटक आणि केरळ संपूर्णतः मान्सूनने व्यापला आहे आणि हलकासा पूर्व भारताकडूनही त्याचा प्रवेश निश्चित झाला आहे. तर आपण आता बघतो की हळूहळू भारतामध्ये मान्सूनची वाटचाल सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्रात पाच जूनला गोव्यामध्ये तर दहा जूनला महाराष्ट्रामध्ये मान्सून येत असतो. आत्ताच्या तारखानुसार जर आपण विचार केला, जवळपास आपण पंधरा दिवसाचा फरक बघतो, तरी एक दोन दिवसामध्येच महाराष्ट्रात आणि गोव्यात मान्सून दाखल होईल. अजूनही महाराष्ट्रात प्रवेश करण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. एकोणतीस तारखेपर्यंत पावसाचं वातावरण असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल आणि नंतर मान्सूनचे वारे कमजोर होतील. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जे पावसाचं वातावरण आहे ते अजून संपूर्ण भारतामध्ये आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे आणि त्यामुळे मोठं पावसाळी वातावरण उत्तर भारतात देखील आहे. ओरिसा, छत्तीसगड आणि झारखंडच्या दरम्यान देखील या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र आहे.
त्याचबरोबर आपण बघतो की जे डिप्रेशन आहे ते सुद्धा अरबी समुद्रात सक्रिय दाखवण्यात आलेलं आहे. तरी देखील महाराष्ट्रात काही विभागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये उद्या हे अंतर्गत भागात डिप्रेशन पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागात जर डिप्रेशनचा प्रवेश झाला तर यदा कदाचित महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होणं अपेक्षित आहे. आपण साधारण या ठिकाणी त्याचे एक सर्क्युलेशन बघतो. त्यामुळे या दोन्ही क्षेत्रामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि पश्चिम किनारपट्टीला पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो की जवळपास केरळपासून तर मुंबईपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र सत्तावीस तारखेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि केरळ या राज्यांमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही त्याचा परिणाम राहील. महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेला सर्वाधिक पावसाचं वातावरण राहील असा सध्याचा अंदाज आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याच्याही काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते. जी एफ एस मॉडेलनुसार एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहील. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा अंदाज दिसतोय. जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी क्षेत्र तीस तारखेला असण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. इतरत्र म्हणजे कोकण किनारपट्टीलाही पाऊस असेल, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पाऊस कमी होईल. आणि आपण बघतो की दूरवरचा अंदाज शेतकऱ्यांना आता हवा आहे, कारण शेतकऱ्यांना पाऊस कधी उघडेल आणि पेरण्या कधी करता येतील, मशागती कधी होतील याची चिंता आहे. थोडं विदर्भामध्ये एकतीस तारखेला पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण एक जूनपासून पूर्णतः उघडण्याची शक्यता आहे. हलकं थोडं दक्षिण कोकणात आणि विदर्भाच्या थोडा भागात ढगाळ परिस्थिती राहील, परंतु पूर्णतः उघडीप निर्माण होणार आहे आणि याला मी छोटा खंड असं म्हणतो. याला मी खंड का म्हणतो तर याचं कारण तुमच्या लक्षात येईल की दोन तारखेला पूर्णतः महाराष्ट्रावरील ढगाळ परिस्थिती देखील नाहीशी होते आहे, म्हणजे बाष्पयुक्त वारे देखील महाराष्ट्रावर नाहीत आणि ही खंडापाय परिस्थिती आहे.
आपण एक ठिकाणी बघतो की तीन तारखेला देखील भारतामध्ये आणि दोन्ही समुद्रांमध्ये फारसं पावसाळी वातावरण असणार नाही, केवळ पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण असेल आणि त्यामुळे आपल्याला असं वाटू शकतं की पाऊस गायब झाला आहे. आता यापुढे मात्र आपण पॅरामीटर चेंज करणार आहोत. आपण एकत्रित अंदाज या मॉडेलचा बघणार नाही, कारण आपल्याला एकूण प्रत्येक दिवशी काय परिस्थिती आहे, कारण मान्सून आता जवळपास गोव्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे, कोणत्याही क्षणी तो महाराष्ट्रात येईल. मात्र त्यामुळे आपल्याला आता एकत्रित अंदाज बघण्याची गरज नाही. आपण या ठिकाणी प्रत्येक दिवसाचा अंदाज बघणार आहोत आणि आपण बघतो की सध्या अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती आहे, संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला पावसाळी परिस्थिती आहे, अरबी समुद्रात पावसाचं अनुकूल वातावरण आहे. सव्वीस तारखेला देखील कोकण किनारपट्टी सहित महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकणात पावसाळी परिस्थिती कायम राहणार आहे. सत्तावीस तारखेलाही डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावर कायम असणार आहे. हलक्या स्वरूपात डिप्रेशनचा प्रभाव अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्रात राहील. एकोणतीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान एक सिस्टम कार्यरत होण्याची शक्यता बंगालच्या उपसागरात आहे. तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव आहे, परंतु त्याचा प्रभाव एकोणतीस पासून कमी व्हायला सुरुवात झाली आहे. तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये ज्या मान्सूनपूर्व प्रणालीचा प्रभाव तयार झाला होता तो पूर्णतः संपणार आहे आणि त्यामुळे तीस तारखेपासून महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण हे कमजोर होणार आहे आणि जे बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार झालेली आहे ती पूर्व भारताकडे सरकणार आहे. एकतीस तारखेपासून महाराष्ट्रातील केवळ विदर्भात थोडंफार प्रमाणात पाऊस असेल, कडकडीत उघडीप आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे आणि पूर्णपणे पावसाळी वातावरण हे पूर्व भारताकडे सरकल्यामुळे भारतातील पावसाचं वातावरण हे कमी होणार आहे. एक तारखेला महाराष्ट्रात पाऊस असणार नाही. दोन तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही. तीन तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती आणि कोकणात पाऊस असं वातावरण राहील. चार तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती असेल, पाऊस असणार नाही. पाच तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस नाही. सहा तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस नाही. सात तारखेला हलक्या स्वरूपात उत्तर महाराष्ट्रात थोडे पावसाचे क्षेत्र निर्माण होईल, परंतु विशेष प्रभाव असणार नाही. त्यामुळे एकूणच लक्षात घ्या, आठवड्याभराचा खंड भारतामध्ये निर्माण होणार आहे आणि जसं मेमध्ये मान्सून लवकर आल्यामुळे जूनमध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं असा आपल्याला जो अंदाज दिलेला जातो तो अंदाज जरी खरा असला तरी जूनमध्ये भरपूर पाऊस आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून उद्या टाकणार आहोत. बघतो की जवळपास अजूनही तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग असं पावसाळी वातावरण आहे आणि एक डिप्रेशन जे आता हलक्या स्वरूपात भविष्यामध्ये कमी दाबाच्या स्वरूपात ते भूभागावर सक्रिय राहणार आहे. त्यामुळे दक्षिण कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र देखील मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला सव्वीस तारखेला बघायला मिळू शकतं. यामध्ये बहुतांश जिल्ह्यांचा समावेश आहे. सत्तावीस तारखेलाही हे क्षेत्र कायम राहणार आहे, कारण अरबी समुद्रातून मिळत असलेलं बाष्प आणि ही चक्राकार स्थिती असा एकूण त्याचा प्रभाव आपण बघतो. त्यामुळे महाराष्ट्रात सत्तावीस तारखेलाही पावसाचा अंदाज आपण कायम ठेवलेला आहे. अठ्ठावीस तारखेलाही या कमी दाबाचा किंवा चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये, कोकण किनारपट्टीला, उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये राहू शकतो. मात्र एकोणतीस तारखेपासून पावसाळी प्रमाण महाराष्ट्रातलं कमी व्हायला सुरुवात होईल. अगदी काही थोड्या जिल्ह्यांमध्ये पावसाळी क्षेत्र राहणार आहे. नंतर आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टम तयार होते आहे, परंतु तिचा प्रभाव भारतावर फारसा पडणार नाही, तो पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच तीस तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण बदलणार आहे. तीस तारखेपर्यंत आपण थोडं सांगली, सोलापूर या भागात पाऊस बघतो, परंतु एकतीस तारखेनंतर जवळपास महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असेल आणि जवळपास तो पुढे आठवडाभर किंवा आठ दहा दिवस उघडण्याची शक्यता आहे. पुन्हा मान्सूनला पूरक वातावरण तयार होण्यासाठी थोडा अवधी द्यावा लागेल. त्यामुळे एकतीस तारखेपासून तर जवळपास सात आठ तारखेपर्यंत आपल्याला पाऊस उघडण्या उघडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला मात्र पाऊस असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.